नम्रताला संसार करता येत नाही किंवा तिला करायचं माहिती नाही असं बरेच कमेंट्स आणि बऱ्याच लोकांचे मतं ऐकल्यानंतर स्वतःमध्ये इम्प्लिमेंट करायचं ठरवलं असं नाही आहे. मी आधीपासून अशीच आहे. याआधी सगळ्याच गोष्टी मी कधी सोशल मीडियावर दाखवली नाही, परंतु आता मला कळालं आहे की जसं तुम्ही TV serial बघून एन्जॉय करता तसं तुम्ही माझं डेली रुटीन बघून सुद्धा एन्जॉय करता. आणि हे सगळं शेअर करत असताना मला एक गोष्ट मात्र कळाली आहे की मी अजिबात एकटी नाही आहे. मी लोकांना ओळखत नाही, पण लोकं मला खरंच खूप प्रेमाने ओळखतात आणि मला हे भारी वाटतं. तर मंडळी, आज मी ठरवलं होतं की सचिनसाठी काहीतरी खरेदी करायची आहे. त्यात मी सर्वात आधी खरेदी केली हे ऑनलाईन मी ब्लिंकिटवरनं मागवलं होतं. आणि हां, हे मी स्वतः परचेस करून घेतलेल्या गोष्टी आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट मी शेअर करते स्क्रीनवरती, ठीक आहे. तर हे मी भांडे मागवले इंडक्शन बेसचे. माझ्याकडे भांडी हो आहे या घरामध्ये सुद्धा, परंतु इथे शेगडी महिन्यातनं 1-2 वेळा मी येणार पुण्याला आणि महिन्यातून 1-2 वेळा सचिन येणार नाशिकला, असं आमचं ठरलेलं आहे.
तसं
पण जेव्हा केव्हा आम्ही इथे येणार तर आमच्या खाण्यापिण्याची पंचायत व्हायला नको, किंवा सचिनला जेव्हा केव्हा सुट्टी असणार तर त्यालाही जेवण बनवता यायला पाहिजे. त्यामुळं मी हे निर्णय घेतला. तर जवळपास 2500 रुपयाची खरेदी झाली होती. तर हे इंडक्शन मला मिळालं होतं जवळपास 1800 का 1900 रुपयाचं होतं. 1200 वॉल्टचं मी घेतलेलं आहे बजाजचं, कारण बजाजचं क्वालिटी पण छान असते आणि माझ्या मैत्रिणीकडे पण हेच होतं आणि मी हे वापरलं होतं तिचं, त्यामुळे मला भारी वाटलं म्हणून मी बजाजचंच घेतलं. तर पाहिजे असेल तर मी तुम्हाला लिंक पण देईल. एमर्जन्सीसाठी खरंच हे बेस्ट ऑप्शन आहे. मी नाशिकला आल्यानंतर सचिन गावाकडे गेला होता तेव्हा त्यांनी गावाकडून ही एक शेगडी आणली होती, जी अतिशय वेगळ्या कंडिशनमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता.
2 दिवसासाठी आली आहे पुण्यात, तर म्हटलं सचिनचे काही कपडे आहेत ते धुवून टाकते. तर इथे वॉशिंग मशीन नाही आणि युजली मी कधीच कपडे हाताने धुवत नाही, कारण मला बॅक पेनचा खूप भयानक त्रास आहे. पण आज म्हटलं ट्राय करावं. माझ्याकडे हे इकोमॅटिकचं लॉन्ड्री पॉड आहे, जे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे की मी गेले किती महिने वापरते. तर एवढे सारे कपडे त्यासाठी मी फक्त हे 2 पॉड यूज करेल, जे पाण्यात टाकले की लगेच विरघळतं. पण
मला घरातली कामं येत नाही किंवा मला कपडे धुवायला येत नाही हे अजिबात चुकीचं आहे. फक्त मला एवढाच प्रॉब्लेम आहे की मला बॅक पेनचा इश्यू आहे, जो आता तुम्हाला माहितीच आहे, ऑब्व्हियस आहे की 2 सिझेरियन डिलिव्हरी झाल्यानंतर काहीतरी प्रॉब्लेम्स आपल्या शरीरात येतात. आणि मी काय अशी धाड धक्कड नॉनव्हेज खाणारी पण नाही आहे. जे नॉनव्हेज खातात त्यांचे बोन्स पण चांगले असतात. आम्ही वर्षातनं कधी तर 2 किंवा 3 वेळा मी खाते आणि त्यातनं पण मी 1 किंवा 2 पीस. माझं जेवणसुद्धा स्ट्रॉंग नाही आहे, त्यामुळं माझे बोन्स थोडे नाजूक आहे. तर ह्या गोष्टी थोड्याशा होतात माझ्याकडनं की मला खाली बसून जे कामं असतात मोस्टली मी ते अवॉइडच करते. पण असो, ठीक आहे, आता इथे मशीन नाही आहे त्यामुळे कपडे तर धुवावेच लागतील आणि ते आणि हातानेच धुवावे लागतात, त्याला काही पर्याय नाही आहे. तर असे सगळे कपडे धुवून झाले. कपडे म्हणजे मोस्टली सचिनचे शर्ट्सच असतात. आणि काम करत असताना असं काही विघ्न आलं की आणि जीवाला एकदम चिडचिड होते. बघा आता इतका छान माझा पांढरा शर्ट तोच खराब झाला पुन्हा आणि माझं हँगर पण तुटलं. आता हे पांढरं शर्ट मी धुवून घेते आणि बाकीचे सगळेच कपडे धुवून झाले तर पहिला सगळे कपडे वाळत घालते आणि हे पांढरं शर्ट धुवून मी पुन्हा हे करणार. बाकीचं जे काही आहे घरातल्या बाकीचे रुटीन पण आहे जे मला खरंच स्वच्छता करायची आहे. तर किचन, जसं की किचन मी पूर्णपणे क्लिअर केला आहे, किचनमधला सगळा पसारा काढून घेतलेला आहे आणि मला किचन आज धुवून काढायचं आहे स्वच्छ. तर काही प्रश्न होते, 1 2 3 प्रश्न जे मला त्याचे उत्तर द्यायचे आहेत. जे म्हणजे मी पुण्याला येत असताना सिंकमध्ये, सॉरी, पुण्याला येत असताना जेव्हा मी नाशिकमधले जे भांडी स्वच्छ केली नव्हती त्याच्यावरनं मला कमेंट आली की कशी निर्लज्ज आहे किंवा किती काम चुकारपणा करते की भांडी पण तशीच ठेवून आली, जरा घासायला 5 मिनटं वेळ काढला असता तर. तर मंडळी असं आहे बघा, ऑलरेडी मला 7 वाजता कळालं आणि मला 9पर्यंत बसस्टँडला जायचं होतं. म्हणजे बेसिक जी कामं होती, आवर्जून जी महत्त्वाची कामं होती, खरकटं वगैरे काढणं, ते सगळं मी केलं होतं. ठीक आहे. आता 2 मुलांना घेऊन मध्यरात्रीचा प्रवास असणार आहे, त्यामुळं मी विचार केला होता की भांडी कुंडी जी आहे ती आपण येऊन पण घासू शकतो, पण जेवढा लवकरात लवकर होईल तेवढं लवकर आपल्याला बसस्टँडला पोहोचणं महत्त्वाचे आहे. तरी 9ची बस माझी मिस झाली आणि 9:30ची बस मला मिळाली. परत तिथे पाऊस पण एवढा होता की काय करणार. तर थोडंसं तुम्ही कसं, तुम्ही व्हिडिओ बघून लगेच जज करता, पण जे लोकं जे म्हणजे त्या गोष्टीतनं फेस करत असतो किंवा जी गोष्ट आम्ही फेस करतो ती फक्त आम्हालाच माहिती आहे. तुमचं दुःख तुम्हाला माहिती, माझं दुःख मला माहिती आहे. अशीच एक असते गोष्ट की प्रवासात मला काय प्रायोरिटी होती की मला माझ्या मुलांना घेऊन पटकन जाणं हे महत्त्वाचं होतं. त्यामुळं मी भांडी तशीच ठेवली. म्हटलं ठीक आहे ना, ठीक आहे, वास येईल जास्तीत जास्त, काय पुन्हा स्वच्छ करायचं आणि रूम फ्रेशनर तर आहेच माझ्याकडं. त्यानंतर मला अजून एक कमेंट आली होती की ताई तुझं वजन किती आहे. आता वजन किती आहे हा विषय जर म्हटला तर लोकं लगेचच इतकं घाण जज करताना, तर माझा एक व्हिडिओ इतका व्हायरल गेला होता 40 मिलियन की वजन का विचारलं तुला. अरे ऑब्व्हियस आहे, 2 मुलं झाल्यानंतर लोकांना वाटतं की असं म्हणजे जाड वगैरे दिसत नाहीत. आता मे बी त्यांचं असं वाटत असेल, त्यांना असं वाटत असेल की ही जाड दिसत नाही. तर माझं वजन काय नाही, 50 ते 55 ह्याच्या दरम्यानच असते. 55 तर नाही, पण 53 54 असं असते. 55च्या पुढं मी अजिबात जात नाही, कारण की कंटिन्यू घरामध्ये इतकं काम असतं की माझं वजन वाढतच नाही. तर मी बाहेर बाजारात गेले होते टमाटर, कांदा, कोथिंबीर, लिंबू, अद्रक, लसूण हे सगळं घेण्यासाठी. आणि आज मला करायचं होतं सचिनसाठी स्पेशल चिकन. तर त्यासाठी मी माऊली मसाले, कारण हे बघा माझ्याकडे इथे मसाला पण काहीच नाही, म्हणून मी काय म्हटलं काळा मसाला एक माऊलीचा आणि गरम मसाला ह्या दोन्ही गोष्टी मागून घेऊया, जेणेकरून आपण सगळ्या प्रकारच्या भाज्या करू शकतो. आणि हे मसाले मी इथेच ठेवणार आहे, जेव्हा केव्हा येईल तेव्हा वापरता येईल. तर वाटणसाठी काय नाही, बेसिक वाटण आहे बघा, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि टमाटर आणि कांदा हे सगळं. तर हे असं थोडंसं बाजूला करून घेतलं आणि तोपर्यंत मी आपलं जे चिकन होतं फक्त पावशेर आणलेलं, कारण की आम्ही जास्त खात नाही. पावशेरमध्ये आम्ही चौघं पण खातो, म्हणजे माझा शिवचरण तर खात नाही, पण सचिन आणि मी आणि वैशू बस. तर मिक्सरसुद्धा माझ्या इथे नाही आहे. आता मिक्सरचं पण जुगाड करावं लागेल, कारण दरवेळी आपण लोकांकडनं नाही मागू शकत. घरमालकांकडनं मी मिक्सर मागवलं आणि त्यानंतर हे एक कांदा, एक टमाटर, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे मी छान असं आता बारीक वाटून घेणार आहे. अजून माझ्या शिवबाला मी आषाढीनिमित्त तयार केलं होतं शाळेमध्ये. त्याच्या शाळेमध्ये गुरुवारी फंक्शन होतं आणि आषाढी कधी होती? रविवारी. बघा विचार करा, गुरुवारी त्याला मी सकाळी सवय लावली आहे सकाळी अंडं वगैरे खायची वगैरे, असं फ्रूट्स वगैरे खायचं. तर त्यांनी शाळेचा ड्रेस घालायच्या आधी किंवा ते आषाढीचं तयार व्हायच्या आधी त्यांनी ना अंडं खाल्लं होतं. तर लगेच लोकं म्हटले की तुमच्याकडं आषाढीला अंडं खातात वय, प्लस हे पण विचारलं की गळ्यात माळ घातली आणि अंडं खातोय. अरे पण ते शाळेमधला पोशाख होता त्याचा, तो काय वारीला चालला नव्हता. आणि लहान मुलाचं ठीक आहे ना, आमचं आम्ही ॲडजस्ट करतोय, तुम्ही नाही सांभाळायला येत. लगेचच एक मिनटाच्या व्हिडिओमध्ये येऊन जज करतात, काय संबंध? तर ठीक आहे, असू दे. इंडक्शनवरती पहिलं गोड करायचं म्हणून मी पहिला चहाच केला आणि चहा झाल्यानंतर आपण आता लगेचच नॉनव्हेज करून घेणार आहोत. तर बरेच माझे पॉझिटिव्ह व्ह्युअर्स आहेत, त्यांनी मला इतकं सपोर्ट करता, इतकं सपोर्ट म्हणजे खरंच मला वाटलं नव्हतं की एवढा सपोर्ट मला इतक्या दिवसाच्या गॅपनंतर पण मिळेल. तर तेलाचा अंदाज मला आलाच नाही, तेल गरम झालं हे कळालंच नाही आणि लगेचच मी त्याच्यामध्ये लाल तिखट आणि हळद टाकली. जर तेलामध्ये आपण लाल चटणी टाकली ना की भाजीला कलर छान येतो, पण असंही आपलं हे काळा मसाल्याचं जेवण असणार आहे, त्यामुळे ह्याला कलर काय तर फक्त काळाच येणार आणि एक नंबर चव लागते बरं काळ्या मसाल्याची. म्हणजे अजूनही हा व्हिडिओ एडिट करत असताना मला अजूनही भूक लागलेली. तर आधीच मी मसाला टाकला होता, पण ते चुकून व्हिडिओ ऑन करायचा राहून गेला, त्यामुळे मी अजून तुम्हाला दाखवते की हा काळा मसाला इतका जबरदस्त आहे ना, कोरडा वगैरे नाही आहे, एकदम प्रॉपर पद्धतीने त्यांनी खोबरं वगैरे ते सगळ्या गोष्टी एकदम छान वापरलेल्या आहेत.
असा तेल.
आणि ना ह्यांची ना ऑनलाईन शिपिंग असते, तुम्ही कुठूनही मागवू शकता, इवन आउट ऑफ कंट्रीज वरून जरी तुम्ही व्हिडिओ पाहत असाल ना तर तुम्ही हे मसाला मागवू शकताय, कारण की ह्यांचं ऑनलाईन आहे सगळ्या गोष्टी, त्यामुळे काय टेन्शन नाही. त्यांचाच मी गरम मसाला पण मागवला. आता तर मला असं वाटतंय की निम्मा इथे ठेवायचा आणि निम्मा नाशिकला घेऊन जायचं, कारण काळा मसाला हे मला पण खूप आवडतं. तर छान तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय झाला, मीठ वगैरे घालून छान एकदम मस्तपैकी. आणि मी ना हे सुक्कच करणार आहे म्हणून फक्त मसाल्याचं जे होतं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये तेच तेवढंच पाणी टाकलेलं. आणि आता छानपैकी चिकन शिजेपर्यंत मस्त मंद आचेवरती चिकन शिजवून घेणार आहे आणि बाकीचं मी किचन कट्टा तेवढा पुसून घेते. आणि किचन कट्ट्यावरती काहीच ठेवायचं नाही, मला अजिबात जास्त वचवच काही करायचं नाही, खूप मस्त वाटते एकदम सुटसुटीत. तर एक 10 ते 15 मिनटं चिकन होऊन जाईल, तोपर्यंत सचिन पण दारात आला होता. चपाती लाटण्यासाठी लाटणं किंवा पोळपट वगैरे इथे नाही आहे म्हणून त्याला सांगितलेलं मी की तू येताना चपाती तेवढ्या घेऊन येतोस का, तर त्याने चपात्या घेऊन आला, पण मला काय त्या बाहेरच्या चपात्या एवढ्या काय पटत नाही. तर ठीक आहे, आता एवढ्या वेळेस ॲडजस्ट करायचं, नंतर चपाती मेकर घ्यायचं म्हणते मी आपल्या पुण्याच्या घरासाठी. तर असो, तर या ठिकाणी बघा छानपैकी माझं चिकन शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम खमंग सुवास सगळ्या घरभर पसरत होता, जबरदस्त. इवन व्हिडिओ एडिट करत असताना पण मला फील होतं की कसलं भारी आहे. तर मंडळी तुम्हाला जर खरंच हा मसाला पाहिजे असेल ना तर तुम्ही मी तुम्हाला ना त्यांची लिंक देते कमेंट बॉक्समध्ये, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेलच, तर तुम्ही घेऊ शकताय. त्यानंतर शिवबासाठी ह्या सायकलसाठी मला खूप लोकांचे मेसेजेस आलेले की ही सायकल नेमकी येते कशी, तर ही अशी येते बॉक्समध्ये, त्याला आपल्याला असेंबल करायचं असतं आणि खूप सोपं आहे. त्याच्यावर लिहिलेलं आहे की कसं कसं काय काय करायचं म्हणून, काही अवघड नाही. आम्ही फार तर फार एक 10 ते 12 मिनटामध्ये ही पूर्ण सायकल असेंबल केली होती. एकदम इझी आहे करणं, काहीच अवघड नाही आहे. कारण की ॲमेझॉनवरनं मागवलेल्या गोष्टी कधीच खराब नसतात, कारण की माझा खूप चांगला अनुभव आहे आणि सगळ्या गोष्टी मी स्वतःच्या पैशानं घेतलेल्या आहे. बघा मंडळी, जेव्हा आपण स्वतः कमवत असतो ना, तर आपण आपल्या मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या स्वतःसाठी आपण काहीही करू शकतो, काहीही घेऊ शकतो आणि एकदम स्वाभिमानाने आपण राहू शकतो. त्यामुळं तुम्हालाही यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल तर मला कमेंट करा, आपण काहीतरी त्याच्यावर पण सुद्धा व्हिडिओ करूया की कसं आपण करू शकतोय. मेहनत आहे मात्र, परंतु आपण छान करू शकतोय. चला मग एकदम मस्तपैकी नवरोबासाठी ताट वाढलेलं आहे. आता स्टीलचे ताटं सगळे नाशिकला घेऊन गेले म्हणून इथे फायबरचेच ताटं आहेत, त्यामुळे आता इथे हेच जेवणार. आता सगळंच इन्व्हेस्ट करायला नको. वर्ष दीड वर्षासाठी मी राहणार नाशिकला, कदाचित 2 वर्षासाठी, पण तेवढ्यासाठी आता खरेदी जास्त काही करायला नको म्हणून बेसिक बेसिकच गोष्टी करते. तर छान आम्ही जेवायला बसलो. मुलं खाली खेळायला गेले होते, कारण की त्यांना चिकन खायचं नव्हतं, त्यांना त्यांच्या फ्रेंडच्या घरी जेवण होतं. तर प्लस आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.